एखाद्या मंदिराच्या तळघरात समाधी कधी पाहिली आहे का? पुणे शहरातील सोमवार पेठ सारख्या मध्यवर्ती ठिकाणी पेशवे कालखंडात बांधलेल्या मंदिराला दोन मजले असून तळघरात भीमगिरीजी गोसावी महाराजांची समाधी पाहायला मिळते. मंदिरात स्थापित गणेश मूर्ती ही तीन सोंडेची असून यास trishund गणेश मंदिर म्हणून ओळखले जात असले तरी हे पूर्वीचे भगवान शंकराचे मंदिर आहे. सर्वात वेगळी बाब म्हणजे या मंदिराच्या बाह्य भिंतीवर इंग्रज सैनिकांची शिल्प कोरलेली आहेत. असे बहुधा एकमेव मंदिर असावे. मंदिराच्या तळघरातून भुयारी मार्ग शेजारी असणाऱ्या नागझरी नदीच्या पात्रात निघतो आणि तीनशे वर्षे पूर्वीचे तीन शिलालेख येथे पाहायला मिळतात. असे पुण्यातील जगावेगळे मंदिर एकदा तरी नक्की पाहायला हवे.